ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिनोळी येथे तीस नोव्हेंबरला काव्य शेकोटी संमेलन. शब्द, निसर्ग आणि भावना यांच्या संगमात नटलेली काव्य प्रतिभा सादर करण्याची सुवर्ण संधी नवोदित कवींसाठी उपलब्ध झाली आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद कोल्हापूर यांच्या सौजन्याने तसेच सीमा कवी रवींद्र पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त काव्य शेकोटी संमेलन दोन हजार पंचवीस हा भव्य आणि बहारदार काव्योत्सव रविवारी तीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता खांडेकर कॉम्प्लेक्स, बेळगाव वेंगुर्ला रोड, शिनोळी येथे आयोजित करण्यात आला आहे.
महिपाळगडाच्या पायथ्याशी वैद्यनाथ मंदिराच्या प्राचीन हेमाडपंथी शिल्पकलेची साक्ष ठेवत निसर्गरम्य वातावरणात होणारे हे संमेलन नवोदित कवींकरिता प्रेरणादायी मंच ठरेल असा आयोजकांना विश्वास आहे. या संमेलनात कोणत्याही प्रकारची एक कविता, काव्यवाचन किंवा काव्यगायन सादर करण्याची संधी देण्यात येणार आहे. साहित्य विश्वात आपली ओळख निर्माण करू इच्छिणाऱ्या नवोदित कवींसाठी हे व्यासपीठ म्हणजे उत्साह, आत्मविश्वास आणि प्रगतीच्या दिशेने उचललेले महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे. संमेलनाचे प्रेरणास्थान सीमा कवी रवींद्र पाटील कुद्रेमानी यांनी नवोदित कवींना आवाहन करताना म्हटलं की, कविता ही मनाच्या गाभाऱ्यातील स्पंदने आहेत, त्या जगापर्यंत पोचवाव्यात म्हणून हे व्यासपीठ उपलब्ध केलं आहे. सहभागाची नाममात्र फी पाचशे रुपये असून नोंदणीची अंतिम तारीख पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. सहभागासाठी फोनपे, गुगल पेद्वारे नोंदणी करता येईल. अधिक माहितीसाठी संजय साबळे चौऱ्याण्णव वीस सत्त्याण्णव एकतीस एक्कावन्न आणि सौ मनीषा उदय डांगे, महिला जिल्हाध्यक्षा यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.